लातूर जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समिती निवडणुकीच्या मतदानाची प्रशासनाकडून जय्यत तयारी पूर्ण. मतदान साहित्य घेऊन पथके मतदान केंद्राकडे रवाना. उद्या पार पडणार मतदान. लातूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठीची मतदान प्रक्रिया उद्या पार पडणार आहे. यासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली असून मतदानासाठी जिल्ह्यात 1753 मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आली असून या प्रक्रियेसाठी एकूण 8414 अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. या निवडणुकीत 14,99,190 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या मतदान प्रक्रियेसाठी नियुक्त करण्यात आलेल्या पथकांना आज मतदान प्रक्रियेसाठी आवश्यक साहित्यांचे वितरण करण्यात आलं. यानंतर ही पथके मतदान केंद्रावर रवाना झाली आहेत. दरम्यान जिल्हा परिषदेच्या 59 जागांसाठी 242 तर 10 पंचायत समितीच्या 118 जागांसाठी 419 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.